Jalna महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची विजय वडेट्टीवार यांच्याकडे तक्रार करणार, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा इशारा. राजपूत यांची Jalna महापालिकेतून हकालपट्टी करण्याची गोरंट्याल यांची मागणी. आज दिनांक 2 सोमवार रोजी दुपारी 2 वाजता हॉटेल अंबर येथे माध्यमांशी बोलत असताना गोरंट्याल म्हणाले, Jalna शहरात महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम राबविली आहे. या मोहिमेत फक्त काँग्रेसच्या मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे. ही कारवाई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी केली आहे. काँग्रेस सोडून इतर कोणाच्याही अतिक्रमण हटवायचे नाही असे त्यांना सांगण्यात आले आहे. त्यामुळे त्यांनी फक्त काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच काँग्रेस मतदारांचे अतिक्रमण हटवले आहे. ही कारवाई चुकीची असून अतिरिक्त आयुक्तांची तक्रार विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे करणार असल्याचा इशारा गोरंट्याल यांनी दिलाय. तसेच अतिक्रमण हटवलेले पुरावे देखील वडेट्टीवार यांच्याकडे सादर करणार असल्याचे गोरंट्याल म्हणाले आहे. संपूर्ण शहरात अतिक्रमण झालेले असताना राजपूत या मनमानी करत असून त्यांची Jalna महापालिकेतून हकालपट्टी करण्याची मागणी करणार असल्याचे देखील गोरंट्याल यांनी सांगितले.
Jalna महानगरपालिकामध्ये नुकतेच रुजू झालेली ठाकूर म्हणून एक मॅडम आली आणि ठीक आहे, ते आल्यानंतर स्थानिक आमदार जे बोलतात तेवढं काम करेल, बाकी लोकांना त्रास देण्याचं काम करू लागले. अतिक्रमण पूर्ण Jalna शहरात आहे, पण पर्टिक्युलर ज्या भागात काँग्रेसला मतदान झाला त्याचंही अतिक्रमण काढायचं, बाकी दुसरं काढायचं ना असं ठरविलेलं आहे. दोनदा तीनदा आम्ही त्यांना लोकांनी सांगितलं की तुम्हाला काढायचं तर काढा, पण संपूर्ण काढा. पण जिथं जिथं काँग्रेसला मानणारे लोक आहेत त्यांचेच अतिक्रमण करतात. व्यापारी लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. कोणी माहितीचा अधिकार मागत काय मागत, अरे तुरे ते त्यांची भाषा आहे. ठीक आहे, मी हे सर्व गोष्ट विरोधी पक्षनेता आमचे विजय वडेट्टीवारकडे जाऊन देणार आहे आणि या अशा लोकांचा Jalna महानगरपालिकेतून त्यांची हकालपट्टी झाली अशी डिमांड आम्ही करणार.